नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आपणा सर्वांना माहीत आहे की रेल्वे ग्रुप डीच्या 32,000पेक्षा जास्त जागा निघालेल्या आहेत आणि त्यांचे ऑनलाईन अर्ज भरण्याला सुरुवात त्यांच्या झालेली आहे. तर या रेल्वे ग्रुप डीमध्ये विज्ञान हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या विज्ञान या विषयाला 20 गुण आहेत. विज्ञानाचे 20 गुण आपण कसे जास्तीत जास्त कव्हर करावे, विज्ञानाचा अभ्यास कोणत्या पद्धतीनुसार करावा आणि विज्ञान या विषयामध्ये कोणकोणते घटक आहेत, कोणकोणते चॅप्टर त्या विज्ञान विषयामध्ये आहेत आणि विज्ञानामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी कुठल्या पद्धतीनुसार आपण स्ट्रॅटर्जी करावी, कोणती पुस्तके आपण वाचावी आणि त्याबरोबर आणखी काही आपण रेफरन्स कोणते घ्यावे या संदर्भातील हा आपला व्हिडिओ आहे. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. तर बघा, रेल्वे ग्रुप डीमध्ये विज्ञान या विषयामध्ये एकूण गुण किती आहेत? 20 आहेत आणि 20 गुणांसाठी जवळपास एवढे सर्व चॅप्टर आपल्याला आहेत. त्यामध्ये रसायनशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल आणि जीवशास्त्र असेल. केमिस्ट्रीमधले बघा एवढे 10 चॅप्टर आहेत. तर पहिला आहे द्रव्यांची संकल्पना, दुसरा आहे द्रव्याचे रासायनिक वर्गीकरण, तिसरा आहे अणु व त्याची रचना, चौथा आहे आवर्त सारणी, पाचवा आहे मूलद्रव्याचे वर्गीकरण, सहावा आहे खनिजे व धातुके, सातवा आहे कार्बनचे जग, आठवा आहे आम्ल, आम्लारी व क्षार, नववा आहे रासायनिक अभिक्रिया, दहावा आहे किरणोत्सारिता व आण्विक रसायनशास्त्र. असे रसायनशास्त्राचे 10 घटक त्यामध्ये आहेत, 10 चॅप्टर आहेत. भौतिकशास्त्राचे बघा, पहिलं चॅप्टर मोज व मापन, दुसरा आहे गती व प्रकार, तिसरा आहे गतिविषयक नियम, चौथा आहे गुरुत्वाकर्षण, पाचवा आहे दाब, सहावा आहे ऊर्जा कार्य शक्ती, सातवा आहे ध्वनी, आठवा आहे प्रकाश, नववा आहे विद्युतधारा, दहावा आहे चुंबकत्व, 11वा आहे तारे व आपली सूर्यमाला, 12वा आहे विद्युत चुंबकीय पट्टा. आणि पुढे जीवशास्त्र म्हणजेच बायोलॉजीचे भरपूर सारे घटक आहेत. पहिला आहे रक्ताभिसरण संस्था, दुसरा आहे श्वसन संस्था, तिसरा आहे उत्सर्जन संस्था, चौथा आहे पचन संस्था, पाचवा आहे प्रजनन संस्था, सहावा आहे मानवातील समन्वय, सातवा आहे ग्रंथी संप्रेरके व विक्रे, आठवा आहे पेशी व सजीवांचे प्रकार, नववा आहे ऊती व ऊतीचे प्रकार, दहावा आहे जैवविविधता, 11वा आहे वनस्पतींचे वर्गीकरण, 12वं आहे प्राण्यांचे वर्गीकरण, 13वं आहे पोषण, 14वं आहे अस्थिसंस्था, 15वं आहे उत्क्रांती, 16वं आहे जैवतंत्रज्ञान. आणि हे सर्व घटक जे आहे हे आरोग्यशास्त्रामधले आहेत. तर आरोग्यशास्त्रामधलं रोग, लक्षणे, चिन्हे, नेक्स्ट जीवाणू व जीवाणूजन्य रोग, पुढचा आहे विषाणू व विषाणूजन्य रोग, पुढचा आहे कवक, आदिजीव व कृमी. नेक्स्ट आहे असंसर्गजन्य रोग आणि रक्तगट व संबंधित रोग. असे जीवशास्त्राचे 22 धडे तुम्हाला 22 चॅप्टर आहेत. भौतिकशास्त्राचे 12 चॅप्टर आहेत आणि रसायनशास्त्राचे 9 चॅप्टर आहे. म्हणजे जवळपास पाहिलं तर 20 आणि 12 किती झाले आपले? 34 झाले. 34 आणि 10 किती झाले? 44 चॅप्टर आपल्याला टोटल एकूण करायचे आहेत. तर बघा, यामध्ये रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्राचे, इथं भौतिकशास्त्राचे 10 चॅप्टर आणि रसायनशास्त्राचे भौतिकशास्त्राचे 12 चॅप्टर आणि रसायनशास्त्राचे किती? 10 चॅप्टर आहेत. तर लक्षात घ्या, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र हा जो विषय आहे हा रट्टा मानून होणारा विषय नाही आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचे आहेत. कन्सेप्च्युअल पार्ट तुमचे असतात, कारण मोजमापन म्हटलं तर या चॅप्टरमध्ये तुम्हाला MKS पद्धत, CGS पद्धत, सदिश राशी, अदिश राशी राहील, गती व प्रकार, न्यूटनचा गतीचा पहिला नियम हे पण आहेत, गतिविषयक नियम, गुरुत्वाकर्षणाच्या कन्सेप्ट, स्मॉल जी कशाला म्हणतात, कॅपिटल जी, दाब, प्रेशर, प्रेशर कशाला म्हणतात, त्याचा फॉर्म्युला काय, पास्कलचा नियम काय, ऊर्जा, कार्यशक्ती, ध्वनी जर असेल ध्वनीच्या कन्सेप्ट काय आहे, वेव कशा प्रकारे असतात, प्रकाशामध्ये त्या कन्सेप्ट आहेत, विद्युतधारा, विद्युत कशाला म्हणतात, ॲम्पियर कसं तयार होते, चुंबकत्व, मॅग्निट्यूड, ठीक आहे, तारे व आपली सूर्यमाला, हे सर्व जे चॅप्टर आहेत हे कन्सेप्च्युअल तुमचे चॅप्टर आहेत आणि यामध्ये फॉर्म्युले असतात आणि या फॉर्म्युल्यानुसार तुम्हाला न्यूमरिकलसुद्धा विचारले जातात. म्हणजे एक प्रश्न दिलेला असतो, त्यामध्ये तुम्हाला गणितासारखं सॉल्व करावं लागते. हे भौतिकशास्त्रामध्ये तुम्हाला आहे. आणि रसायनशास्त्रामध्ये म्हटलं तर यामध्ये तुम्ही काही गोष्टी पाठ करू शकता, पण ज्यामध्ये तुम्ही बघा आम्ल आम्लावरील क्षार असेल, रासायनिक अभिक्रिया असेल, ठीक आहे, मूलद्रव्यांचे वर्गीकरण आणि आवर्त सारणी. तुम्ही जर मागचे पेपर पाहिले तर आवर्त सारणी, मूलद्रव्याचे वर्गीकरण, रासायनिक अभिक्रिया हे केमिस्ट्रीमधले फेवरेट चॅप्टर आहेत रेल्वेमध्ये विचारणारे, कारण हे चॅप्टर थोडेसे लेंदी आहेत. लेंदी न म्हणता यामध्ये जे गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या आपण जनरली सोडून देतो, त्यामुळे यावरचे प्रश्न जास्त विचारले जातात. ठीक आहे, असे 10 चॅप्टर यामध्ये आहेत. आणि जीवशास्त्राचे एवढे जर पाहिले तर 22 चॅप्टर आहे. तर 22 चॅप्टरमध्ये सुद्धा तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचे आहेत. आणि कन्सेप्ट क्लिअर करताना जीवशास्त्रामध्ये तुम्ही डायग्राम काढा. डायग्राम काढा म्हणजे डायग्राम तुमच्या बुक्समध्ये आहे, त्या डायग्रामनुसार तुम्ही स्टडी जर केला तर तुम्हाला लक्षात येईल की कुठं काय आहे, कशी उत्सर्जन संस्था असते, उत्सर्जन संस्थेमध्ये कोणकोणते घटक असतात, रक्ताभिसरण संस्था कशी असते, त्याचं कुठलं घटक असतो, श्वसन संस्था कसं काम करते, पचन संस्था कसं काम करते, प्रजनन संस्था कसं काम करते, ग्रंथी कोणत्या असतात, पेशी कशाला म्हणतात, ऊतींचे काय प्रकार असतात, ह्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या. वनस्पतींचे वर्गीकरण आणि प्राण्यांचे वर्गीकरण रेल्वेचा फेवरेट टॉपिक आहे, यावरचे 2 ते 3 प्रश्न तुम्हाला दिसायला भेटतील.
या सर्व चॅप्टरमधले 4-5 प्रश्न तुम्हाला भेटू शकतात, कारण जीवशास्त्रावरचे तुम्हाला 7 ते 8 प्रश्न तुम्हाला विचारले जातात रेल्वे ग्रुप डीमध्ये. तर लक्षात घ्या, एवढे सर्व चॅप्टर क्लिअर करताना घोकणपट्टी करू नका. घोकणपट्टी केल्यानं काही होणार नाही, कारण घोकणपट्टी केली तर आज तुमच्या लक्षात येईल, पण पुढे तुमच्या ते 2 दिवसानं म्हणा, 8 दिवसानं म्हणा, 15 दिवसानं म्हणा, ते तुमच्या दिमागातून निघून जाईल. त्यामुळे घोकणपट्टी न करता कन्सेप्च्युअल स्टडी करायचा आहे. आणि कन्सेप्च्युअल स्टडीसाठी आपण विज्ञानाचे हे सर्व 44चे 44 जे धडे आहेत हे आपण घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्यांचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरसुद्धा आपण घेणार आहोत. आता विज्ञानाचा अभ्यास करताना काय करा, तर सुरुवातीला बघा बालभारती नावाचं ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला जुने जे 2007च्या अगोदरचे जे आपले जुने पुस्तकं होते विज्ञानाचे, ते विज्ञानाचे पुस्तकं तुम्हाला भेटतील. पहिले आपले स्टेट बोर्डचे 5वी ते 10वीपर्यंतचे विज्ञानाचे सगळे पुस्तकं 2 ते 3 दिवसात, 8 दिवसात तुमचे वाचणं होतील. तर 8 दिवसात तुम्ही चांगल्या तऱ्हेने वाचून घ्या. ठीक आहे, समजलं काय करायचं आहे? बालभारती नावाचं ॲप घ्यायचं आहे, त्यामध्ये जुने आपल्याला त्यावरती आपल्याला बुक्स भेटतात जुने असणारे विज्ञानाचे, आताचे नाही. आताच्या मुलांमध्ये विज्ञान एकदम सोप्या पद्धतीनुसार दिलेलं आहे. तर ते जुने पुस्तकं तुम्ही त्या ॲपवरून चांगल्या तऱ्हेने वाचून घ्यायचे, किंवा कोणाजवळ जर जुने पुस्तक असतील तर ते तुम्ही स्वतः त्याच्या नोट्स काढून, नोट्स काढल्यापेक्षा मला तर वाटते की ॲपवरूनच करून घ्या. ते 5वी ते 10वीपर्यंतचे सर्व जे आहेत विज्ञानाचे धडे तुम्ही चांगल्या तऱ्हेने मन लावून वाचून घ्या. तुम्हाला काही वाटतात तर त्याच्या नोट्स काढून घ्या 8 ते 10 दिवसामध्ये. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, अनिल कोलते सरांचं NCERTचा सारांश हे पुस्तक आहे, ते पुस्तक घ्यायचं आहे आणि ते पहिले वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे झालं की तुम्ही 2 पुस्तके घ्यायचे आहेत, एक आहे सचिन भस्के सरांचं आणि दुसरं आहे अनिल कोलते सरांचं. बघा, पहिले आपलं स्टेट बोर्डचं झालं, त्यानंतर अनिल कोलते सरांचंच NCERT सारांश नावाचं एक पुस्तक आहे, ते घ्यायचं आहे. आणि ते झाल्यानंतर सचिन भस्केचं सामान्य विज्ञान आणि अनिल कोलतेचं सामान्य विज्ञान हे 2 पुस्तकं तुम्ही घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर कंटिन्यूमध्ये एक एक चॅप्टर तुम्ही बघायचा आहे. आणि त्याचबरोबर एक चॅप्टर झाला की तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले प्रश्न तुम्ही बघायचे आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले तुम्ही प्रश्न त्या चॅप्टरवरचे बघायचे आहेत, तुम्हाला येत आहेत की नाही आणि कुठल्या तऱ्हेचे प्रश्न त्यामध्ये विचारलेले आहेत, कसे घुमून प्रश्न विचारलेले आहेत. हे जर तुम्ही केलं तर विज्ञानामध्ये तुम्हाला 20 पैकी 15 मार्क भेटायला काही अवघड जाणार नाही आणि 20 पैकी 20 सुद्धा मार्क विज्ञानामध्ये भेटू शकतात. कारण तुम्हाला माहीत आहे, विज्ञान असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जगाच्या पातळीवर कुठेही जरी गेला तर ते सर्वांसाठी सेमच आहे. त्यामुळे विज्ञान हे चेंज होणारे टॉपिक नसतात. त्यामुळे ते तुम्ही जर एकदा केले तर ते तुम्हाला रेल्वे ग्रुप डीसाठी कामा येतील, पोलीस भरतीसाठी कामा येतील, स्टाफ सिलेक्शनसाठी कामा येतील, MPSCसाठी कामा येतील, UPSCसाठी कामा येतील, तलाठीसाठी कामा येतील आणि कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल त्या टॉपिकसाठी कामा येतील. तर एकदा जर तुम्ही चांगल्या तऱ्हेने अभ्यास केला तर तुम्हाला कुठल्याही चॅप्टरमध्ये अडचण येणार नाही आणि तुम्ही गणितामध्ये 20 पैकी 20 मार्क घेऊ शकता. प्रत्येक चॅप्टर आपण घेणार आहोत, ठीक आहे, आणि त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरसुद्धा आपण घेणार आहोत. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.